नमस्कार, मी प्रियांका निंबाळकर. आज मी अंधेरी पूर्व जिजामाता रोड या ठिकाणी अंधेरीच्या आई भवानीच्या दर्शनासाठी आलेली आहे. सुंदर अशी देवीची मूर्ती आहे. चला तर मी तुम्हाला नवरात्रीविषयी थोडक्यात माहिती देते. प्राचीन काळापासून नवरात्री साजरी केली जाते. देवी ही परमात्म्याचे स्वरूप आहे. नऊ दिवस जे नवरात्रीचा आपण उत्सव साजरा करतो त्यातून आपल्याला सुख, समाधान, शांती, परमानंद मिळतो. सामाजिक एकोपा निर्माण होतो. नऊ दिवस मातेच्या विविध रूपांची पूजा केल्याने आपल्याला देवी मातेचा आशीर्वाद म्हणून एक नवीन ऊर्जा मिळते, जेणेकरून सत्कर्माच्या मार्गावर पुढे जाण्यासाठी आपला आत्मविश्वास वाढतो. देवीजवळ असा घट बसवला जातो आणि त्याच्या बाजूला नऊ दिवस रोज एक याप्रमाणे नऊ माळा चढवल्या जातात आणि देवीसमोर अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. नवरात्रीच्या नऊ दिवशी देवी आईला वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसवल्या जातात. मनोभावे देवी आईची उपासना, आरती केली जाते. काही लोक नऊ दिवस अनवाणी राहतात तर काही लोक निराहार उपवास करतात. उपवास नऊ दिवस पाळणे शक्य निस नसल्यास पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवासही काही लोक धरतात. अशी ही सुंदर देवीची मूर्ती आहे, अंधेरीची आई भवानी. चला तर आपण आता दुसऱ्या मंडळाकडे जाऊया. आणि आता मी आलेली आहे श्रीकृष्ण मित्र मंडळ. छान असं त्यांनी प्रवेशद्वार केलेलं आहे पहा. आणि हे मंडळसुद्धा अंधेरी पूर्व जिजामाता रोड या ठिकाणीच आहे. ही देवी आपल्याला काळ्या बकरीवर मेलडी माता विराजमान झालेली आपल्याला दिसत आहे. मेलडी माता दुर्गाचं स्वरूप आहे आणि ही भक्तांची इच्छा मनोकामना पूर्ण करते. अशा प्रकारे आज आपण दोन मंडळातील देवींचं दर्शन घेतलेलं आहे आणि ते तुम्हाला कसं काय वाटलं आहे आणि जर आवडलं असेल तर Paryatan Gatha या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे फेसबुक आणि इन्स्टा पेजलाही फॉलो करा. या देवीचंही दर्शन घ्या. सुंदर अशी देवी आहे आणि इथे पहा घट बसवलेला आहे आणि दोन माळा झालेल्या आहेत. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.